राम राम मंडळी. मंडळी, मी तुम्हाला आज अशी अनोखी भाजी सांगणार आहे. जर तुम्हाला वात येत असेल ना, फक्त ही एक हप्ताभर आपल्याला सलग भाजी खायची आहे. तुमचा सत्तर ते ऐंशी टक्के वात यायचा बंद राहणार. मंडळी, तुम्ही जेव्हा एक डझन केळी खाता ना, एक डझन केळीपासून तुम्हाला जेवढं कॅल्शियम भेटतं ना, तेवढंच कॅल्शियम ह्या भाजीचा जर एक घास जर तुम्ही खाल्ला तर तुम्हाला भेटणार आहे. भाजी बघून घेऊ शकता. ह्या भाजीमध्ये प्रथम काय आहे, व्हिटॅमिन ए बी सी घटक आहे आणि जास्त प्रमाणामध्ये सी घटक असल्यामुळे ह्या भाजीमध्ये जास्त करून कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे. ह्या भाजीचं सेवन फक्त तुम्ही सलग आठ ते पंधरा दिवस करा.
आठ दिवसातून एकदा दोनदा भाजी खात जायची. ही वात कमी होतो, पित्त पण कमी होतं. ज्यांना कोणाला सारखं पित्त होत असेल तर त्यांनी पण ही भाजी खाल्ली तरी चालतं.
भाग्यश्री, आपल्याला एकदम हिरवेगार आणि कवळी भाजी घ्यायची नी?
हो, कवळे कवळे पानं घ्यायची इथं.
बरं, आणि थोडेसे फुलं घेऊ त्याच्यात ना.
हो घ्या.
मंडळी बघू शकता, ह्या फुलांची भाजी होते, ह्या पानांची भाजी होते. खूप आयुर्वेदिक झाड आहे. निसर्गाने आपल्याला खूप मौल्यवान झाड दिलेलं आहे. मंडळी, आपल्याला अशी भाजी घ्यायची आहे. तुम्ही भाजी बघू शकता, एकदम हिरवीगार आहे.
मस्त कवळे कवळे पानं घ्यायची इथं.
किती
तर भरपूर असे आपले कवळे कवळे पानं खुडून झाले तर.
भरपूर झाली ना भाग्यश्री भाजी आता.
हो, भाजी भरपूर होईल याच्यामध्ये.
मंडळी, ही आहे शेवग्याच्या पानांची भाजी. नेहमी बनवा जा, नेहमी खात जा. मंडळी, आमच्या गावाकडे बोलतात, ज्याच्या दारात शेवग्याचं झाड ना त्याला कुठलाच आजार नाही.
भरपूर शेवग्याचा पाला आणलाय, असा निसून घ्यायचा आहे. कवळे कवळे पानं घ्यायचे इथं. आवर्जून अशी भाजी खात जा तुम्ही, आठवड्यातून एक दिवस तरी अशी भाजी खात जा. सगळा पाला असाच निवडून घेऊ आपण कवळा कवळा.
ही भाजी जो व्यक्ती खातो ना हप्त्याला, त्या व्यक्तीला कधीच ताप थंडी येत नाही बरं का. भाग्यश्री, खरं आहे का नाही?
हो, ॲसिडिटी होत नाही या भाजीनी.
हो, सर्दी नाही होणार, खोकला नाही होणार. अगदी तुम्ही लहान मुलांना खाऊ घाला आपल्या घरातल्या.
या भाजीनी भूक वाढते. आपल्याला जर जेवण जात नसेल ना, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खायची.
आणि मंडळी, ही भाजी आहे ना लहान मुलं खूप आवडीने खातात.
भाजीसाठी हिरव्या मिरच्या घेऊ. भरपूर मिरच्या आलेल्या आहे आपल्या मिरच्यांच्या झाडाला.
मंडळी, हा मेथी घास आहे बरं का. ही भाजी खूप आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे. भाग्यश्री, हो का नाही?
हो, मी तिच्या भाजीसारखीच लागती चवीला ती.
हो, आम्ही नेहमी बनवतो ही भाजी. पुढील व्हिडिओ ह्याच भाजीचा घेऊन येऊ आपण. अगदी चविष्ट लागते. काल बनवली होती आम्ही आणि नेहमी बनवतो आम्ही ही भाजी.
भाजी स्वच्छ निवडून झाली. मिरच्या पण आणल्या ताज्या ताज्या, भरपूर घेतल्या. तिखट चरचरीत बनवायची भाजी. एक मोठी कांडी लसणाची घेतली सोलून, एक मोठा कांदा घेतलाय चिरून घेतलाय बारीक. आता आपल्याला स्वच्छ भाजी धुवून घ्यायची आणि मिरच्या आणि लसूण ठेसून घ्यायचंय. तर सगळ्यात अगोदर आपण हे कुटून घेऊ. आपला दगडाचा खलबत्ता आहे, त्याच्यामध्ये जर आपण कुटलं ना भाजीला शेंगदाणे असो, खोबरं लसूण असो, काही पण असू द्या, एकदम चवदार लागते भाजी याच्यातली. याच्यातला मसाला असला तर. हा दगडी खलबत्ता आहे, याच्यामध्ये आपण शेंगदाणे, खोबरं लसूण जे पण आपण भाजीला कुटतो ना, एकदम चवदार भाजी लागते त्यांनी. चूल पेटून घेतली. कोणती पण भाजी धुताना दोन पाण्याने धुवायची. कढई जास्तच गरम झाली, तेल टाकून घेऊ. मोहरी, कांदा चांगला लालसर परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त परतलाय. आता आपण याच्यामध्ये टाकू ही कुटून घेतलेली मिरची. मिठामुळे मिरचीला पाणी सुटलंय. मिरची कांदा चांगलं परतलंय. आता आपण याच्यामध्ये अजून थोडंसं मीठ टाकू शिजायला. आता ही भाजी भरपूर होती, कढई भरली होती पण शिजून उगं थोडीशी झाली.
हो.
आता बघू शकता, मस्त अशा रानभाज्या खात जा, निरोगी राहा. भाजी चांगली परतली. आता आपण याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचा कूट घालू. तर ठोसर ठोसरच ठेवलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊ. आता सगळेजण आवडीने भाजी खातील. हे मस्त आपली भाजी तयार झाली आता खाण्यासाठी. पण पाच मिनिटं असंच आरावर तिला शिजून घेऊ. खमंग वास सुटलाय भाजीचा आपल्या.
आणि आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इतका छान वास आलाय ना भाग्यश्री, बरोबर आहे ना?
हो, खायला पण तशीच चवदार लागती.
हो, तुम्ही ही भाजी नेहमी बनवा, तुमच्या घरातल्या लहान मुलांना द्या, आई वडिलांना द्या. आणि तुम्ही थोडासा वेळ काढून आजचा व्हिडिओ बघून अगदी शेवग्याची भाजी उद्यापासून नक्की बनवायला सुरू करा. तुम्ही आपल्या व्हिडिओला टिपण्या कराल की दादा तुम्ही जसं सांगितलं ना, खूप म्हणजे खूप छान लागते शेवग्याची भाजी. आणि तुम्हाला शेवग्याच्या झाडाचे महत्त्व सांगतो मी. आपल्याला शेवग्याच्या शेंगापासून भरपूर कॅल्शियम वगैरे भेटतं. शेवग्याची पानाची भाजी होती, शेवग्याच्या फुलाची भाजी होती. आणि मंडळी शेवग्याच्या मुळ्या पण कामाच्या आहेत आपल्या शरीरासाठी. आणि जी शेवग्याची साल असते ना ती सुद्धा एकदम छान आहे आपल्या शरीरासाठी. शेवग्याचे मंडळी पानाचे भजे होतात, फुलाचे भजे होतात, हो की नाही भाग्यश्री?
हो, एकदम चवदार लागतेत खायला ते पण.
आणि किती छान लागतात खाण्यासाठी. हो, आम्ही नेहमी बनवतो मंडळी. तुम्ही पण असे शेवग्याचे पानाचे फुलाचे भजे भाज्या नेहमी बनवत जा. भाग्यश्री, आता मी भाजीची चव बघतो हा. मला आता आता मोहच आवरा ना, इतकी छान बनवली तू भाजी. आता मी मस्त जेवणच करतो.
कढई खाली उतरून घ्या आता.
मंडळी आठवणीने जेवायला आता मस्त बाजरीची भाकर घेतलेली आहे आपण. मंडळी इतकी चवदार भाजी झालेली आहे ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतकी छान भाजी झालेली आहे. मंडळी अप्रतिम भाजी झालेली आहे. आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा की बुवा ही भाजी कुणी कुणी खाल्लेली आहे. आणि उद्यापासून तुम्ही नक्की या शेवग्याच्या पानाची भाजी बनवा, कारण की आता पाऊस पडलेला आहे, भरपूर शेवगे हिरवेगार झालेले आहे, शेवग्याला पानं आलेले आहेत, हिरवेगार फुलं पण आलेले आहेत. तुम्ही नक्की अशा आयुर्वेदिक भाज्या बनवा.
आणि तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहता हे पण नक्की कळवा, कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून.
मंडळी भाग्यश्री तुमच्या कमेंट वाचत असती, मला सांगत असती, मी सुद्धा सांगत असतो. आम्ही आमचं प्रत्येक कमेंटवर लक्ष असतं, कारण की तुम्ही इतकं प्रेम करता आमच्यावर, इतकी तुम्ही आम्हाला साथ देता, आमचे व्हिडिओ बघता, आम्हाला इतका म्हणजे इतका आनंद वाटतो ना, तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. इतका आनंद वाटतो तुम्ही आमचे व्हिडिओ बघता म्हणून आम्हाला.
शेवग्याच्या पानांच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटू अशाच एका आयुर्वेदिक नवीन भाजीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.